नका, आपल्या बैठकीत जे ठरलं आहे ते आपण करतोय, चिंता करू नका. आधी आधी चल, आपण सगळे मिळून हंडी फोडूया आणि हंडीतला जो काला आहे तो सर्व मिळून एकत्रितपणे एकमेकासोबत वाटून खाऊया. अशा प्रकारचा संदेश या हंडीच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतो. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी हे जे सगळी पथकं आली आहेत ती पथकं आपल्या कौशल्याचं प्रदर्शन करतील आणि लवकरच ही हंडी तुम्ही फोडाल आणि प्रभू श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा तुम्हाला लाभेल. मी पुन्हा एकदा कालिदासजींचं मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी तुम्ही अतिशय सुंदर हंडी या ठिकाणी आयोजित करता आणि आम्हाला त्यात निमंत्रित करता, असंच निमंत्रित करत राहावं ही आपल्याला प्रार्थना. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.